कोलकात्याच्या rg kar medical college हॉस्पिटलमध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली होती. नऊ ऑगस्टच्या रात्री तिथं शिक्षण घेणारा प्रशिक्षणार्थी एका महिला डॉक्टरवरती अत्याचार झाला होता आणि हा अत्याचार झाल्यानंतर या डॉक्टरचा पी एम रिपोर्ट समोर आल्यानंतर एक धक्कादायक प्रकार समोर आला होता आणि त्यामध्ये एकशे चाळीस ग्रॅम त्यांच्या शरीरामध्ये वीर्य असल्याचं आढळून आलं होतं आणि या खळबळजनक घटनेनं संपूर्ण खळबळ उडाली होती आणि त्या डॉक्टरची हत्या झाल्यामुळं संपूर्ण देश सुन्न झालेला होता. मात्र त्यानंतर सी बी आय चौकशी सुरू होती आणि सी बी आय चौकशी पूर्ण झाल्यानंतर आता एक पुन्हा धक्कादायक या प्रकरणातला रिपोर्ट समोर आलेला आहे. या प्रकरणामध्ये सी बी आयने आतापर्यंत शंभर पॉलिग्राफ टेस्ट करण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर शंभर लोकांची चौकशी देखील या प्रकरणामध्ये केलेली आहे आणि ही सगळी चौकशी झाल्यानंतर संजय नावाचा आरोपी आहे त्याचाच फक्त डी एन ए या घटनेशी जुळत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि तो एकटाच गुन्हेगार या घटनेमध्ये असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा सामूहिक अत्याचाराचे कुठलेही पुरावे सी बी आयला मिळत नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सविस्तर या विषयावर आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
kolkata बलात्कार हत्या प्रकरणातील सीबीआयचा तपास जवळपास पूर्ण झाला आहे. एनडीटीव्हीच्या रिपोर्टनुसार प्रशिक्षणार्थी डॉक्टरसोबत झालेल्या सामूहिक बलात्काराचे पुरावे तपास यंत्रणेला मिळालेले नाहीत. दहा पॉलिग्राफ चाचण्या, शंभर लोकांची चौकशी आणि तपासानंतर सीबीआयचा असा विश्वास आहे की आरोपी संजय रॉयने एकट्यानेच हा गुन्हा केलेला आहे. नऊ ऑगस्ट रोजी आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टरची बलात्कार करून हत्या करण्यात आली होती. हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये तिचा अर्धनग्न अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला होता. तिचे डोळे, तोंड आणि प्रायव्हेट पार्टामधून रक्तस्राव होत होता. मानेचं हाडही तुटले होते. सीबीआयला संशय होता की अटक करण्यात आलेला नागरी स्वयंसेवक संजय व्यतिरिक्त या गुन्ह्यात आणखी काही लोक सामील आहेत. परंतु अद्याप कोणताही पुरावा सापडलेला नाही. तीन तास झालेल्या पॉलिग्राफ टेस्टमध्ये संजयने गुन्ह्याची कबुली केली आहे. संजयने सीबीआयला सांगितलेल्या तीन गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. सीबीआय आणि सेंट्रल फॉरेन्सिक टीमच्या सदस्यांनी पंचवीस ऑगस्ट रोजी संजयची तीन तास पॉलिग्राफ चाचणी केली. प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून खून केल्याची कबुली संजयने दिली आहे. संजयने सीबीआयला पॉलिग्राफ चाचणी दरम्यान सांगितले की त्याने आठ ऑगस्ट रोजी एका मित्रासोबत दारूचे सेवन केले होते. यानंतर ते रेड लाईट एरियात देखील गेले होते. वाटेत त्याने एका मुलीचा विनयभंग देखील केला. यानंतर संजयने रात्री उशिरा त्याच्या मैत्रिणीशी व्हिडिओ कॉलवर बोलून नग्न छायाचित्र मागितले होते. संजयने सांगितले की पहाटे चार वाजता संजय हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये पोहोचला. तेथे प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या केल्यानंतर तो सकाळी त्याच्या मित्राच्या घरी गेला होता. त्याचा मित्र कोलकाता पोलिसात अधिकारी होता.
आरोपी संजय रॉयची मानसशास्त्रीय चाचणी देखील करण्यात आलेली आहे आणि त्याचा अहवाल देखील समोर आलेला आहे. अहवालामध्ये त्याला पोर्न व्हिडिओ पाहण्याचा व्यसन असल्याचं देखील स्पष्ट झालेलं आहे. पॉलिग्राफ चाचणीपूर्वी संजय रॉय याच्या मानवविश्लेषणात्मक व्यक्तिरेखेतून काही गोष्टी समोर आल्या आहेत. सीबीआय अधिकाऱ्याने सांगितले की तो विस्कळीत मानसिकतेचा माणूस होता आणि त्याला पोर्नोग्राफीचे व्यसन होते. त्याच्या फोनमध्ये अनेक अश्लील व्हिडिओ देखील सापडलेले आहेत. सी एफ एस एल अहवालाचा हवाला देत त्यांनी सांगितले की कोलकाता पोलिसात स्वयंसेवक असलेल्या संजयकडे प्राण्यासारखी प्रवृत्ती आहे. चौकशी दरम्यान त्याला कोणताही पश्चाताप झाला नाही. त्याने कोणताही अडपडदा न ठेवता संपूर्ण घटना तपशीलवार कथन केलेली आहे. ब्लूटूथ आणि इयरफोनच्या माध्यमातून संजयला पकडण्यात आलेलं आहे. नऊ ऑगस्ट रोजी सकाळी कोलकाता पोलिसांना गुन्ह्याच्या ठिकाणी ब्लूटूथ आणि इयरफोन सापडले होते. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी संजय पहाटे चार वाजता सेमिनार हॉलमध्ये प्रवेश करताना दिसत आहे. यावेळी त्याने कानात इयरफोन घातले होते. काही वेळाने तो हॉलमधून बाहेर आला तेव्हा त्याच्याकडे इयरफोन नव्हते. यानंतर संजयसह काही संशयितांना चौकशीसाठी बोलावण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी सापडलेले इयरफोन सर्व संशयितांच्या फोनशी जोडण्याचा प्रयत्न केला. इयरफोन संजयच्या फोनला जोडला गेला. चौकशीत संजयने बलात्कार आणि खून केल्याची कबुली दिली. संजय पैसे घेऊन रुग्णांसाठी बेड मिळवायचा असा आरोप येथील हॉस्पिटलमधील विद्यार्थ्यांनी केला आहे. rg kar medical हॉस्पिटलमधील पीजीटीची विद्यार्थिनी गौरी सरकार यांनी दैनिक भास्करला सांगितले की अनेक डॉक्टरांनी आम्हाला सांगितले की संजय हॉस्पिटलमध्ये कमिशन घेत असे. रुग्णांना बेड उपलब्ध करून देण्याच्या नावाखाली तो रुग्णालयात आणायचा आणि त्या बदल्यात तो पैसे देखील घेत असे. घटनेच्या रात्री ट्रामा सेंटरमध्ये उपस्थित असलेले डॉक्टर सौरभ हे देखील संजयबाबत तेच सांगतात. ते म्हणतात, रुग्णांना रुग्णालयात आणणारे सिव्हिल व्हॉलेंटियरच असतात. आपत्कालीन आणि ट्रामा सेंटरमध्ये रात्री गर्दी असते. हे नागरिक स्वयंसेवक पोलिसांसारखेच दिसतात, त्यामुळे त्यांना कोणीही अडवत नाही. संजय वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या ओळखीचा होता. तो त्यांना हाक मारायचा आणि त्यांना पलंग मिळवायचा. इमर्जन्सी आणि ट्रामा सर्जरी, ऑर्थोपेडिक्स आणि न्यूरोलॉजीमधील डॉक्टर त्यांचे तज्ज्ञ होते. अनेकदा तिथे यायचा. सीबीआयच्या चौकशीनंतर हा सामूहिक बलात्कार नसल्याचं सांगितलं जात आहे आणि हा सामूहिक बलात्कार असल्याचे पुरावे देखील सीबीआयला मिळत नसल्याचं सांगितलं जात आहे. मात्र पीडितेला न्याय मिळावा अशी मागणी सर्व स्तरातून केली जात आहे. आरोपीला फाशी द्या अशी देखील मागणी होत आहे. आमच्या कमेंट बॉक्समध्ये या प्रकाराबाबत तुमच्या व्यथा मांडा आणि तुमची प्रतिक्रिया नक्की द्या. धन्यवाद.